चालू, अरे चालू चालू आयुष्य चालू चालू.
ज्या पद्धतीने हे जी मैदान आहे
सर सर सर
सोपी पडते आणि ती राबवायला सोपी पडते.
हे करतोय ना करून दे ना.
जरांगे पाटलांचं 20 तारखेला या ठिकाणी आंदोलन सुरू होणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती मराठा आरक्षणासाठी या ठिकाणी जे मराठा समन्वयक आहेत मुंबई त्याचबरोबर जालनाहून आलेले हे या ठिकाणी पाहणी दौरा करताना पाहायला मिळत आहेत.
बरोबर, बोला, सांगा सांगा सगळ्यांना ते बोला.
वस्तीमध्ये असलेला भाग आहे, बाकीचे जे दोन्ही भाग आहेत त्याच्यामध्ये लोकवस्ती नाही आहे, त्यामुळे आपण ह्याला पहिली पसंती दिली होती. म्हणून आता हा आपण इकडचं बघितलेलं आहे आझाद मैदान, अजून पाहिजे फिरून घेऊया, काही प्रश्न असेल तर आपण घेऊया. बोला.
व्यासपीठ इथे घेऊया.
व्यासपीठ नेहमी असं असतं की ज्यांना फेसिंग आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं, तर त्याच्या खालती आपण सानिध्यातच सर्वजण
माझा असं
किंवा जर आमरण उपोषण करायचं ठरलं तर कशा पद्धतीने नियोजन करता येतील याची सगळी माहिती ही मनोज जरांगे पाटील यांना सुद्धा देण्यात येईल आणि त्यानंतर एक मैदान निश्चित करण्यात येईल. मात्र मुंबईतील जे काही मराठा समाजाचे समन्वयक आहेत त्यांना याआधी जे काही नियोजन केलेलं होतं ते मुंबईच्या आझाद मैदानातलं होतं, त्यामुळे त्याच नावावरती शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे.
आझाद मैदान आपल्यासाठी सगळ्यासाठी बरं होऊन जाईल. बरोबर, आझाद मैदान आपल्यासाठी समाजासाठी आपल्यासाठी बरं होऊन जाईल. आपल्यासाठी मराठा समाजासाठी सगळ्यात
शिष्टमंडळाने घेऊन भेट घेतली, बैठक झाली, नेमकं बैठकीत काय विषय झाले, काय चर्चा झाली?
नाही, बैठक ही जी होती ती आता फक्त सर्वेक्षण करण्यासाठी आलेले आहेत. सर्व मैदानाचं सर्वेक्षण आज केलं जाईल आणि त्या पद्धतीने पुढची दिशा जी आहे ती मांडली जाईल. आज एक शिवाजी पार्क आता आपण बघून झालेलं आहे. छत्रपती शिवाजी पार्क झाल्यानंतर आता आपण आझाद मैदानवरती जात आहोत. त्या संदर्भात.
म्हणजे अद्याप कुठल्या मैदानात अधिकाऱ्याकडून काय
नाही, ते काही ठरलेलं नाही अजून.
सर, त्याचबरोबर आपण पाहतो की 20 तारखेला ओबीसींची देखील बैठकीचं नियोजन करण्यात हे चालू आहे. नेमकं काय वाटतं दोघांचं?
नाही, ओबीसीचे जे नेते जे त्यांनी जे नियोजन करतायत ते खरं म्हणजे मनोजदादांसाठीच करतात असं आम्हाला वाटतं, कारण ओबीसीचे नेतेच आता मनोजदादा झालेले आहेत. त्यामुळे आमच्या मते असं असावं की आमच्याच उपोषणाचं नियोजन त्याच्यातर्फे होत आहे, कारण 54 लाख नोंदी मराठा समाजाच्या ओबीसी म्हणून मिळाल्यानंतर अजून कुठलं ओबीसीचं सर्टिफिकेट आम्हाला पाहिजे जे त्याच्यापेक्षा जास्त असेल. धन्यवाद.